बाबा, गाडीची पूजा करणं आपण
इथं हळदी कुंकू आहे ना?
इथंच दिवा आहे.
आणि नारळ गिरळ फोडायचं का?
आणलं का?
नाही.
मग नारळ नाही. हाय, चला चला, आम्ही चाललो. हे बड्डे गर्ल आहे त्या दिवशीची. बड्डे गर्लचा बॉय तिकडे आहे, तो बा तिकडे टोपी घालून आहे. मी कशी दिसत आहे सांगा पहिले. एक नंबर तुझा कमरा, कंबर नाही. हे हे.
हाय, नमस्कार, कशा आहात तुम्ही? I hope बरेच असाल. श्री स्वामी समर्थ. सर्वांना स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. माझ्या गोड ताई आणि दादांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा, शांती समृद्धीचा जावो हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आणि चला आता आम्ही निघालेलो आहे कुठेतरी जायला, तर तुम्हाला कळेल कुठे जात आहे ते.
चला, आतंकवादी आले पकडाले, पकडायला आतंकवादी आले. हे सगळे एमपीत चालले, एमपी.
बोल गणपती गजानन महाराज की जय.
उघडलं नाही तिकडली? उघडणार एक नाही उघडत का?
उघडीच आहे हे. उघडत नाही, एक नाही उघडत. ती मागची उघडली. बावन्नी म्हणा तोपर्यंत.
जय जय सद्गुरु गजानना, रक्षक तुझी
मुखी चंदूचे कानवले, पाऊली कृतार्थ त्या केले, विहिरी माझी जलवीणा, केले देवा जलभरणा, मधमाशांचे डंक तुला सहन सुखे केला, चकित द्रविड ब्राह्मण झाला, जळक्या पलंगावरती ब्रह्मगिरीला ये प्रचिती, कागणीकर हरिदासांचा अश्वशांत केला साचा, बाळकृष्ण बाळापूरचा समर्थ भक्त जो होता, रामदास रूपे त्याला दर्शन देऊनी तोषविला. दिलरुबा दिलरुबा.
बम्बा कड़ बम के मैं चंपी करू जम के, तो बंद कल सबकी खुल जाए. हे गाणं आहे ना?
बब्बा कड़ बम के मैं चंपी करू जमके की बंद
सबकी खुल जाए.
य य य.
मिलन हमारा जाने क्या रंग लाएगा.
ओए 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 ओए.
तुझसे
बिछड़ के
ये दिल ना रह आएगा थोड़ा सा तू.
घ्या. चला, आलेलो आहे आम्ही कौंडण्यपूरला. तुम्हाला दाखवते परिसर. पहिले ह्या बायाचा मेकअप वगैरे पाहून घ्या. मेकअप पाहून घ्या.
पंढरपूर नाही, कौंडण्यपूर पहा.
चला, हाय.
चला तर आम्ही आलो आहे कौंडण्यपूरला. कौंडण्यपूरला पोहोचलो आम्ही सकाळी 9:30 वाजता वगैरे निघालो आणि 10 वाजेपर्यंत, 10 नाही, 10:30पर्यंत वगैरे पोहोचून गेलो. तर त्या दिवशी होती एकादशी, पंधरवाडी एकादशी होती. तर जास्त गर्दी वगैरे नव्हती, पण होती थोडीफार तरी कौंडण्यपूरला. आणि हे आहे रुक्मिणीचं माहेर कौंडण्यपूर. आणि इथे नदी वगैरे खूप मोठी आहे, समोर आता व्हिडिओमध्ये दिसेलच तुम्हाला. आणि थोड्या मी क्लिप्स ज्या आहे त्या आवाजाच्या वगैरे थोड्या थोड्या टाकलेल्या आहे तुमच्या एन्जॉयमेंटसाठी थोड्याफार. जो ओरिजिनल आवाज जो आहे, जो लाईव्ह आवाज तो टाकलेला आहे, तर त्याच्यामुळे तुमचं एन्जॉयमेंट झालेलं पाहिजे म्हणून. तर चला म्हटलं थोडी हसी मजा, गाण्याच्या भेंड्या आणि जे काही आम्ही बोललो ते काही सर्व. तर चला, आणि आता व्हिडिओला सुरुवात झालेली आहे आणि इथून खूप मोठा व्हिडिओ आहे, तरी मी आता थोडाफारच व्हिडिओ टाकलेला आहे. कारण हा व्हिडिओ 2 दिवस येईल, दोन वेळा येईल, म्हणजे आता हा पहिला भाग आणि दुसरा भाग पुन्हा येईल. तर बघा, आम्ही डायरेक्ट पहिले नदीजवळ आलो. किती मोठी नदी आहे कौंडण्यपूरला, खूप मोठी नदी आहे. हा म्हणजे थोडा जो जिथे आम्ही गेलेलो आहे हा म्हणजे जवळचाच साईड आहे, मंदिराच्याच समोर आहे ही नदी. मंदिर जिथे आहे ना त्याच्याच समोर आहे. नदी तर मोठी आहे, पण आम्ही मागच्या भागाने आलेलो होतो मंदिराच्या साईडनी. तर नाव वगैरे सगळंच आहे इथे. आणि बघा, लहान लहान मुलंसुद्धा उत्साहिक होते दर्शनाला आणि हे असं वातावरण पाहायला. आणि त्या दिवशी इतकं सुंदर वातावरण होतं की काय सांगावं, म्हणजे ऊन पण नव्हती आणि पाऊस पण नव्हता, असं वातावरण असल्यामुळे इतकं छान वाटत होतं तिथे, खूप मस्त भारी वाटत होतं. आणि खूप दिवसाची इच्छा होती कौंडण्यपूरला यायला. मी आधी पण आलेली आहे, पण कशी मंदिरात वगैरे गेलेली नव्हती. आणि झालं, आम्ही नदीवर जाऊन पाय वगैरे धुतले आणि कोणी आंघोळ वगैरे केली, पण आम्ही आंघोळ वगैरे घरूनच करून आलेलो होतो, कारण लहान लहान मुलं होते, तर एवढं म्हणजे करणं योग्य नव्हतं. कारण मुलांचे हाल हे ते मुलांनाही बघावं लागतं. आपण जर आंघोळी हे ते केल्या असते, मग मुलंही तसेच पाहतात त्याच्यामुळे. आणि नदीमध्ये पाणी भरपूर पाणी होतं, तर आम्ही फक्त पायावर पाणी घेतलं, हात वगैरे धुतले आणि आता मंदिरात चाललो आम्ही दर्शन करायला. तर तिथून थोडं जास्त दूर नाही आहे, थोडंसंच दूर आहे, म्हणजे चालत चालत थोडं जावं लागते. आणि पहिले सुरुवातीला नदीवरच येतात सर्वजण हातपाय वगैरे धुवायला.
जसं आंघोळ केल्यासारखं होते, मग हातपाय वगैरे धुतलं तर नदीतल्या पाण्याने, तर तशासारखं. तर हा आहे मंदिरच्या म्हणजे समोरचा परिसर पूर्ण आतमधला. तर आणि हे आहे मंदिर विठ्ठल रुक्मिणीचं, जसं मूर्ती आहे तिथे छान आणि छान मंदिर आहे. छोटंच आहे पण एकदम मोठं तर नाही आहे मंदिर, पण छान आहे. आणि रुक्मिणी मेन म्हणजे रुक्मिणीचं माहेर आहे ते, त्याच्यामुळे तिथे एनी टाईम म्हणजे लोक येतातच, कारण एकदम काही जास्त दूर नाही आहे. आणि ज्यांच्या परिसरात असे म्हणजे मंदिर आहे त्यांनाच खूप म्हणजे अभिमान वाटते की खूप छान मंदिर, एवढं मोठं रुक्मिणीचं माहेर या नावाने कौंडण्यपूर ओळखलं जाते आणि प्रसिद्ध झालेलं आहे. आणि ही आहे रुक्मिणी, छान बाहेर तिची मूर्त आहे, खूप सुंदर दिसते ते. आता काचेमध्ये असं थोडं उजेड पडला आहे, थोडाफार त्याच्या यानं ते चमकत आहे, तर स्पष्ट दिसत नाही आहे. आणि हे आहे सत्यनारायण महाराज, तर ते पण मूर्त आहे त्यांचं, असं थोडंफार वेगळं मंदिर आहे, तिथे पण आम्ही पूजा वगैरे केली. आणि झालं कौंडण्यपूरवरून आम्ही मग आलो टाकरखेडला. टाकरखेड हे आता कोणी कोणी पाहिलं असेल, कोणी कोणी नाही पाहिलं असेल. ज्यांनी पाहिलं असेल ते नक्की एकदा जर आले ना टाकरखेडला वारंवार येत राहील, एवढं छान मंदिर आहे. तिथे आहे लहानुजी महाराज, हे म्हणजे मंदिर देव जे दाखवले मी लहानुजी महाराज आहे. खूप सुंदर मंदिर आहे. आणि आम्ही गेलो ना तिथे इतकं छान वाटत होतं, काय सांगावं तुम्हाला, खूपच सुंदर वाटत होतं. तुम्ही जर आसपास असाल कोणी तर नक्की या मंदिराला भेट द्या, कारण या मंदिरासारखं म्हणजे मला शांती म्हणजे कुठेच वाटली नाही. एवढी मला कौंडण्यपूरला पण नाही वाटली, मी खरं सांगते, तेवढं म्हणजे इथे वाटत आहे. खूप मस्त आवार आणि इतकी मोठी जागा आहे ना या मंदिराची खूप, आणि तिथेच बसून राहावं वाटत होतं. एवढं शांती म्हणजे शांती मिळली माझ्या मनाला, तिथे खूप शांत वाटते. आणि खूप साऱ्या पूर्णच म्हणजे गार्डन हे इथे पूर्णच आहे. इथे आता समोर तुम्हाला दिसेलच व्हिडिओमध्ये सर्व. आणि दर्शन झाल्यावर तिथे सगळे ध्यान करायला वगैरे बसलेले होते आणि आसन पण ठेवलेले आहे, म्हणजे बसासाठी बेंच वगैरे. तर आम्ही तिथे बसलो, ज्यांना खाली बसता येत होतं ते ध्यान करायला खाली बसले. आणि एवढ्या मोठ्या आवारात म्हणजे खरंच माहीत नाही, एक एक जागा अशी असते ना, आपलं मन असं लागून जाते. मी तर पहिल्यांदाच गेली होती त्या मंदिरामध्ये, पण इतकं छान वाटलं मला, असं वाटलं की तिथेच राहावं की काय. आणि हे जे होतं हे पूर्ण लहानुजी महाराजांचं जे यूज केलेलं पुराण्या काळातलं जे सामान होतं ते त्यांनी जपून ठेवलेलं होतं. खुर्चीपासून तर त्यांच्या सगळं म्हणजे पूजा पाठ, खुर्ची, त्यांचे एक एक ग्लाससुद्धा आणि ज्याच्यामध्ये जेवण करत होते त्यांचे आसन, गंगाट, जे काही इथे तुम्हाला वस्तू दिसत आहे ना, ह्या त्यांच्या पुराण्या याच्यातल्या आहे. तर त्या पण म्हणजे त्यांनी जपून ठेवलेल्या आहे. स्पेशल त्याची एक रूम आहे आणि सगळ्या म्हणजे व्हाईट कलरच्या आहे. तर त्या वस्तू अशा तांब्या पितळ जेही काही असन ते सांभाळून ठेवलेल्या होत्या. ते एक विशेष वाटलं, खूपच छान. आणि नंतर आम्ही थोडे फोटो वगैरे काढले आणि त्याच्यानंतर आम्ही निघालो. हे लहानुजीच महाराजांचं आहे हा मागचा साईड. इथे जेवण मिळत होतं आणि जेवण पण इतकं सुंदर ना, तिथे जसं शेगावला असते तसं जेवण पण मिळालं फ्रीमध्ये. तर फ्रीमध्ये जेवण होतं आणि जेवणामध्ये खूप सुंदर म्हणजे मिळालं. तर कोहळ्याची भाजी, रस्स्याची आणि बुंदा, पोळी, भात, वरण आणि खूप छान जेवण झालं तिथे. आम्ही खूप मस्त जेवण केलं. अशी लाईन वगैरे लावावं लागली कारण पास मिळत होती. पास घेतली आम्ही आणि जेवणाला बसलो. आणि उपवासवाल्यांसाठी फराळाचं पण होतं तिथे, पंधरवाडी एकादशी होती त्याच्यामुळे. आणि हे आहे टाकरखेडचं गार्डन. खूप छान मोठं गार्डन पण आहे तिथे. आणि आम्ही त्या गार्डनमध्ये खूप छान एन्जॉय केला, कारण मैत्रिणी म्हटल्यानंतर एन्जॉय आहेच, केलाच पाहिजे. कारण आपल्यासोबत वरती गेल्यावर काही येणार नाही. आपल्या ज्या आठवणी राहते त्याच आपल्यासोबत राहते आणि आपलं जीवन आहे तर थोडंफार एन्जॉयमेंट केलं पाहिजे. स्वतःसाठी थोडंफार तरी कामातून वेळ काढून जगलं पाहिजे. हेच म्हणजे छान वाटते. आणि मैत्रिणी म्हटल्यानंतर बघा आता गेम वगैरे खेळलो आम्ही काही आणि इकडे तिकडे फिरून त्याच्यानंतर रील्स वगैरे थोड्या एक दोन बनवल्या. तर आणि हे कौंडण्यपूरचे फोटो आहे आणि कौंडण्यपूरची नदी बघा किती पाणी आहे नदीला. ह्या आहे पूर्ण पुलावरचा रोड, खूप भरलेली आहे. असं वाटते की आपल्या हाताला हात जर डुबवला ना हाताला लागेल की काय. तर चला इथेच संपवते मी व्हिडिओ. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू अशा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.